नमस्कार, B L news मध्ये आपले स्वागत. अंबड प्रतिनिधी आकाश चळके. नदीवर कोणाचाही हक्क नाही. नदी खोलीकरण आणि रुंदीकरणाला अडथळा निर्माण होणार नाही व नदी स्वच्छता मोहिमेत अडथळा येता कामा नये. कायद्यात रहाल तर फायद्यात रहाल. माननीय उपविभागीय अधिकारी श्री विजय चव्हाण. बुधवार दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून तीस मिनिटे वाजता ताडहदगावच्या मुसा भद्रायणी नदीचे माननीय उपविभागीय अधिकारी तथा तहसीलदार श्री विजय चव्हाण आणि सरपंच श्रीमती शारदा प्रकाश वाघमारे यांच्या हस्ते नदी खोलीकरणाला सुरुवात झाली. समस्त महाजन ट्रस्ट, मुंबई यांच्याकडून मोफत मिळालेले पोकलेंडमध्ये नदीच्या कडेला असलेले शेतकरी आणि गावातील दानशूर ग्रामस्थ यांच्या वर्गणीतून डिझेल टाकून नदी खोलीकरणाचे काम करण्यात येत आहे. अंबड घनसावंगी रोडवरील पुलाखाली ताडहदगावमधील ग्रामस्थ तसेच परिसरातील सर्व शेतकऱ्यांच्या उपस्थितीत नारळ फोडून शुभारंभ करण्यात आले. नदीवर कोणाचाही हक्क नाही. नदी स्वच्छता, खोलीकरण रुंदीकरणाला अडथळा निर्माण होणार नाही व काम बंद पडणार नाही याची काळजी घ्या, असा सल्ला श्री विजय चव्हाण यांनी दिला व कायदेशीर मार्गदर्शन केले. तसेच ताडहदगाव ग्रामस्थांचे कौतुक करून अभिनंदन केले. सरपंच श्रीमती शारदा वाघमारे, श्री कृष्णा वाघुंडे आणि श्री भीमाशंकर वाघुंडे यांनी पाण्याचे महत्त्व पटवून सहकार्य करण्याची विनंती केली. याप्रसंगी श्री बापूराव हरिश्चंद्र, श्री किशोर दत्तात्रय वाघुंडे, श्री परमेश्वर वाघुंडे, श्री भीमाशंकर वाघुंडे, श्री कृष्णा वाघुंडे, श्री प्रकाश वाघमारे, श्री दत्ता नारायण जामकर, श्री दिगंबर वाघुंडे, श्री चंद्रकांत वाघुंडे, श्री दीपक हरिश्चंद्रे, श्री बंडू टेकाळे, श्री राजाराम खंडागळे, श्री अनिल डवले आणि श्री देवा चित्राल यांची उपस्थिती होती.
अंबड तालुक्यातील मौजे ताडहदगाव या ठिकाणी मुसाभद्रा नदी जी आहे या नदीची खोलीकरण आणि गाळ काढण्याची मोहीम आजपासून सुरुवात झालेली आहे. माझी तो नदीच्या तीरावरील दोन्ही दोन्ही तीरावरील शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी या मोहिमेमध्ये सक्रिय सहभाग नोंदवावा आणि हे जे काही स्तुत्य उपक्रम आहे त्यामुळं एकतर नदीची नदी खोलीकरण होणार आहे आणि या नदीमध्ये जे काही सुपीक गाळ आहे ते गाळ आपल्या शेतामध्ये आल्यामुळे पिकाचा सुद्धा या, या मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदा होणार आहे. त्याचबरोबर या शिवारातलं जे काही पाणी आहे पाणी या ठिकाणी अ, मुरल्यामुळं भविष्यातील जी पाणी टंचाई होणार आहे ती सुद्धा अ, टळणार आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की या- या मोहिमेमध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त अ, खोलीकरण आणि जास्तीत जास्त गाळ काढणे काढण्याचा अ, लाभ उठवावा. धन्यवाद.
जय जवान, पाणी आडवा. एक शेतकरी प्रत- प्रतिक्रिया पाहिजे.
जय जवान, जय किसान.
जय किसान,
पाणी आडवा पाणी जिरवा, खूप चांगली मोहीम आहे. माननीय तहसीलदार साहेब आणि आमचे गावचे सरपंच प्रकाशजी वाघमारे, अ, बापूराव हरिश्चंद्रे, आमचे ताई शारदाताई सरपंच, आमचे डवले साहेब आणि सगळे गावकरी मंडळी, दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांना अ, मोफत जे अ, गाळ काढण्याचं मशीन शासनाने दिलंय आणि त्याला डिझेल पुरायचं काम आपलं आहे.
ताई ताई सरपंच आहेत, ताई सरपंच आहेत.
आणि सगळ्यात जास्त की आपल्या जे दुष्काळ वारंवार पडतो त्यापासून आपलं खोलीकरण होईल आणि गावाचा फायदा होईल, पाणी अ, अडवला जाईल आणि सगळ्या शेतकऱ्याला त्याचा लाभ होईल. तर यासाठी सगळ्यांनी मदत करावी आणि कोणी याच्यात हेवादावा करू नये. सार्वजनिक काम आहे, चांगलं गो- आहे आणि आपण तुकाबाबाच्या परिसरात राहतो, त्याचा जरा थोडा सकारात्मक विचार करून सगळ्यांना गावासाठी सहकार्य करावे ही सगळी नम्र विनंती आमचे चित्राळ सराचे, तहसीलदार साहेबाचे, चव्हाण साहेबाचे, सर्व समाज समस्त गावकरी मंडळीच्या वत याच्या वतीने यांचे आभार आणि असंच कार्य चांगलं करीत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
समस्त महाजन समस्त महाजन.
जय जवान, पाणी आडवा,
जय ज- पाणी जिरवा. तुम्हाला
ईश्वरानंद महाराज की जय.
जय.